जय मित्रांनो, मी हर्षद सर. आज आपण व्हिडिओ काढतोय जे आता पोलीस भरती जे मुलं आता सोळाशे मीटर मारतायत, स- शंभर मीटर मारतात, पण सगळ्या मुलांचा एक प्रॉब्लेम शंभर टक्के होतो. जेव्हा सोळाशे मीटर मारत असतो आपण तेव्हा दोन राऊंड आपले स्पीडमध्ये निघतात, पण जेव्हा तिसरा राऊंड आपण मारायला लागतो तेव्हा आपल्या पोटाच्या साईडनं दुखायला सुरू होतं, बरोबर? हे पोटाच्या साईडनं न दुखण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. आता व्हिडिओ ह्याला ह्याला म्हणतात आपण ॲप्स घेणार आहोत. ॲप्स कसे मारायचे हे जे आपण काही प्रकार मारून दाखवणार आहेत. ह्या प्रकारामध्ये आपण जेव्हा घरी मारत असाल तेव्हा बारा, चौदा किंवा सोळाचा सेट आपण मारणं गरजेचं आहे. त्यातला आपण पहिला सेट आपण घेतोय. आमचे हे अकॅडमीतले जे विद्यार्थी आहेत, हे तीन विद्यार्थी हे आपल्याला करून दाखवणार आहेत. आपण चला वरती फाय पाय फोल्ड करा, फोल्ड करा. हा आपला पहिला सेट आहे. पाय फोल्ड करून हा जो पाय दिसतो आपल्याला फोल्ड केला, हा पूर्ण नाईन्टी डिग्रीचा कोन मध्ये आपण जाऊन फोल्ड करा. आपलं जे कप्पल आहे हे कप्पल गुडघ्याला टेकलं पाहिजे. Okay, ready, start. One, two, three, four, five. Okay, हा झाला पहिला सेट, म्हणजे हा अप्पर अप्पर साईड झाली. चला पाय स्ट्रेट वरती घ्या. ही झाली ही दुसरी लोअर साईड. हे आपले पाय पूर्ण पुढे झुकलेले पाहिजेत आणि दोन्ही हात आपले टेकले पाहिजेत कुठं, ह्या पुढच्या बोर्ड टेकले पाहिजेत. चला टेकवा. Ready, one, two, three, four, five. Okay, हा झाला पहिला सेट. आपण दुसरा सेट करतो. त्या टायमाला पाय स्ट्रेट पुढे करा. दोन्ही हात चेस्ट वरती घ्या, घ्या पूर्ण चेस्ट वरती. हा झाला चेस्ट वरती हात. दोन्ही पाय तुम्ही पाहत असाल, दोन्ही पाय स्ट्रेट आहेत, दोन्ही हात चेस्ट वरती आहेत. चला रेडी, स्टार्ट. वन, फक्त चेस्ट वरती घ्यायची. टू, थ्री, फोर, फाय. हा झाला आपला दुसरा सेट. चला पुढच्या सीट खाली हात घ्या. जमिनीपासून पाय स्ट्रेट, चार बोट उचलून ठेवायचे आणि दोन्ही पाय बोर्डला पॅरल आणायची वरती. रेडी, स्टार्ट. वन, इथं आलं पाहिजे. Down, two, down, three, down, four, down, five, down. हा हे झाले दोन सेट. म्हणजे आपण जेव्हा पळत असतो तो आपल्या साईड दुखतो. चला तिसरा सेट. चला पाय फोल्ड करा, दोन्ही हात चला थाईज वरती मारा. जर आपले बघा थाईज वरती दोन्ही हात कुठे मांडलेत तर थाईज वरती मांडले, बरोबर ना? हे दोन्ही हात मा- मांडला घर्षण करत गुडघ्याच्या वरती आपले हाताचे बघा पंजावरती आला पाहिजे पूर्ण. रेडी, चला स्टार्ट. वन घ्या, टू घ्या, थ्री, फोर, फाय. ओके, हा झाला दुसरा सेट. तर तिसरा सेट घ्या. पाय स्ट्रेट करा पुढं, सीट खाली हात घ्या. जमिनीपासून चार बोट पाय उचलायचे आणि चार बोट पाय उचलून आपल्या चेस्ट वरती घेऊन पायाचे बोट पाहिजे आपल्याला. घ्या वरती चेस्ट. रेडी. हे आपल्याला तीस सेकंद थांबायचे. किती सांगायचं आपल्याला? हे असं आपल्याला तीस सेकंद थांबायचे आणि प्रतीचे आपल्याला दोन दोन तीन तीन सेट करायचे. हा झाला एक पहिला भाग. डाऊन.
मित्रांनो, आपले झाले हे पहिले झाले तीन सेट. हा चौथा एक सेट. आपण चौथा सेट एकदम महत्वाचा सेट आहे, तो आपल्या सगळ्यात जास्त टमकसाठी आपल्याला भाग पाडतो, जे आपल्याला घट्ट करण्यासाठी. चला आपण अल्टरनेटिव्ह उजवा हात डावा पाय टच करा. Ready, start. One two three, उचला पाय, फोर फाय सिक्स. ओके, हे झाले आपली अप्पर बॉडी. आता लोअर बॉडी. चला सीट खाली हात घ्या आणि अल्टरनेट ऑफ बॉडीला पूर्ण पॅरला पाय करायचा. Okay, start. One down, two, इथं आणतो वरती पाय, थ्री फोर फाय, ठीक आहे, six seven eight nine ten. Okay, down. मित्रांनो, हा व्हिडिओ होता आपण टमक मारण्यासाठी. जर आपण हे जर चार सेट, अप्परचे चार लोअरचे चार, जर हे सेट चार सेट जर आपण पूर्ण केले तर आपण नक्कीच जेव्हा सोळाशे मीटर मारत असाल, जेव्हा आपण सोळाशे मीटर पळत असाल, जेव्हा शेवटचा राऊंड आपल्याला लागलाय तो आपल्या जो साईडला पोटात दुखत असेल तर नक्कीच आपले पोटात दुखणार नाही परत. आपण आठवड्यातून हे दोन वेळा आपण करणं गरजेचं आहे आणि ह्या सेटचे प्रति सेटचे दोन दोन रिपिटेशन करणं आपण गरजेचं आहे. जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट शेअर करा आणि ह्या व्हिडिओवरती आपण नक्की व्हिडिओ पाहून आपण थोडंसं शंभर टक्के आपल्या सोळाशे मीटरमध्ये अनेक टाइम कसा कमी होईल हे जे आपण काळजी घेतली त्यामुळे हा व्हिडिओ आपण नक्की पहा. ओके, जय हिंद मित्रांनो.